शिवसेना खासदार रवींद्र वायकरांना मुंबई पोलिसांकडून क्लीन चिट देण्यात आली आहे. जोगेश्वरी भूखंड घोटाळा प्रकरणी ईओडब्ल्यू कडून कोर्टामध्ये सी समरी रिपोर्ट सादर करण्यात आलाय. मुंबई महानगरपालिकेकडून दाखल झालेली तक्रार गैरसमजातून केल्याचा दावा करण्यात आलाय.
ठाकरे गटाचे आमदार रवींद्र वायकर यांच्या घरावर ईडीची धाड पडलेली आहे. जोगेश्वरी कथित भूखंड घोटाळ्याप्रकरणी ईडीची छापेमारी सुरू आहे. सकाळी सात वाजल्यापासून ईडीची छापेमारी सध्या केली जाते. रवींद्र वायकर यांच्या मातोश्री क्लब या निवासस्थानी ईडीकडून छापेमारी केली जाते आहे.
मला वाटतं ती एक प्रक्रिया आहे आणि ज्यांच्याशी काही संदर्भ असेल, संबंध असेल अशाच ठिकाणी धाडी पडत असतात. मला वाटतं त्या अनुषंगाने त्या संस्थेने धाड टाकली.
जी काही धाड पडली असेल ती कायदेशीर बाजू जे काही असेल ते बघतील.
पाचशे कोटी रुपयाचं फाईव्ह स्टार हॉटेल बांधण्याची वायकरना परवानगी दिली होती. आता ईडीने रवींद्र वायकरवर गुन्हा दाखल केला आहे. रवींद्र वायकरला आता ईडी समक्ष हजर व्हावं लागणार, हिसाब तो देना पडेगा. रवींद्र वायकर यांचा पाचशे कोटीचा फाईव्ह स्टार घोटाळा आता सिद्ध झाला आहे. वायकरचा तर पूर्ण हिशोब येऊ द्या बाहेर, हिसाब तो देना पडेगा. वायकर यांचा पाचशे कोटीचा फाईव्ह स्टार घोटाळा.
मला तरी वाटतं की वायकर या सर्व प्रकरणातला एक छोटासा घटक आहे, छोटा मासा आहे. मोठ्या माशाकडे जाण्यासाठी छोट्या माशाला पहिलं पकडावं लागतं. त्या पद्धतीने ईडीने यांच्यावर कारवाई केलेली आहे. आता मोठे मासे यांच्या जाळ्यात निश्चित येतील असं मला तरी आजपासून या कारवाईवरून दिसून येतं.
जेल किंवा पक्ष बदलणं हे दोनच मार्ग माझ्याकडे शिल्लक होते. रवींद्र वायकर यांनी एका वृत्तपत्राला दिलेल्या मुलाखतीमध्ये हे वक्तव्य केलंय. चुकीच्या प्रकरणामध्ये मला गोवलं, जड अंतकरणानेच मी पक्ष सोडला असं देखील वायकर यांनी म्हटलंय. दबाव होता, त्यामध्ये पत्नीचं देखील नाव गोवल्यानं दुसरा पर्याय नव्हता असं देखील वायकर यांनी या मुलाखतीत म्हटलंय.